जय जय राम कृष्ण हरी. माझ्या विठ्ठल भक्तांनो, संत तुकाराम महाराजांनी आपल्याला एक सुंदर सत्य शिकवलं आहे. आपलं मन जर विठोबाच्या चरणी लागलं तर जगातील इतर सर्व सुख क्षुल्लक वाटतात. आज आपण तोच अभंग घेऊया. समचरण दृष्टी, समचरण दृष्टी विटेवरी साजिरी, तेथे माझे हरी वृत्ती राहो, आणिक न लगे माईक पदार्थ, तेथे माझ्या अर्थ नको देवा. ब्रह्मादिक पदे, ब्रह्मादिक पदे दुःखाची शिराणी, तेथे दुच्छित जने जडो देशी, आणिक न लगे माईक पदार्थ, तेथे माझ्या अर्थ नको देवा. तुका म्हणे त्यांचे, तुका म्हणे त्यांचे कळले आम्हा वर्म, जे जे कर्म धर्म नाशवंत, आणिक न लगे माईक पदार्थ, तेथे माझ्या अर्थ नको देवा. आत्ता आपण प्रत्येक चरणासोबत त्याचा अर्थ समजून घेऊया. समचरण दृष्टी विटेवरी साजेरी, तेथे माझे हरी वृत्ती राहो. देवा, माझं मन आता तुझ्या चरणाशी स्थिर राहो. इकडे तिकडे धावणारं मन थकलंय, आता तुझ्या पायाशी विसावलं पाहिजे. उदाहरणार्थ, एका शेतकऱ्याकडे फारसं काही नव्हतं, पण तो पहाटे उठून नाम जपत विठोबाच्या चरणाशी बसायचा. त्याला संपत्ती नको, पद नको, फक्त विठोबाची आठवण पुरेशी होती. आणि दुसरीकडे गावचा शेठ, पैसा आहे, घर आहे, दागिने आहे, पण मनात समाधान नाही. म्हणजे खरी शांती धनात नाही, ती विठोबाच्या चरणी आहे. आणिक न लगे माईक पदार्थ, तेथे माझ्या अर्थ नको देवा. देवा, मला या जगातील सुख नकोत, सोनं, दागिने, पदार्थ नकोत, मला फक्त तुझं नाम हवं आहे. उदाहरणार्थ, मुलं आईच्या मांडीवर बसलं की त्याला खेळणे लागत नाहीत, त्याला फक्त आईची जवळीक पुरेशी असते. तसंच भक्ताचं मन विठोबाच्या मांडीवर बसलं की जगाचे सुख क्षुल्लक वाटतात. ब्रह्मादिक पदे दुःखाचे शिराणे, तेथे दुच्छित जने जडो देसी. मोठ्या पदाला मोठी जबाबदारी असते. ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांच्याही पदांना चिंता आहेत. मोठेपणात समाधान नाही. उदाहरणार्थ, राजा मोठ्या गादीवर बसला, लोक त्याला मान देतात, पण त्याच्या मनात युद्धाची भीती, राज्याचं ओझं, शत्रूंची चिंता. तो शांत नाही. पण साधा वारकरी टाळ झांज घेऊन नाम गातो आणि आनंदात असतो.
तसंच राजा जनकाकडे वैभव असूनही समाधानी, कारण मन नामात होतं. यातून कळतं की मन जर विठोबात नसेल तर पद असूनही दुःख आहे. तुका म्हणे त्यांचे कळले आम्हा वर्म, जे जे कर्म धर्म नाशवंत. Tukaram Maharaj म्हणतात, या जगातील सगळं नाशवंत आहे. पद, पैसा, कीर्ती काहीही सोबत जाणार नाही. सोबत जाणार ते फक्त नाम. उदाहरणार्थ, मोठा वकील, डॉक्टर, अधिकारी असला तरी मृत्यू आला की सगळं मागे राहतं. सोबत राहतं ते फक्त नामस्मरण. तसंच एक शेठ मेल्यावर लोकांनी विचारलं, त्याच्या पैशाचं काय झालं? उत्तर आलं, इथेच राहिलं. त्याच्या घराचं काय झालं? इथेच राहिलं. सोबत काय गेलं? काही नाही. फक्त त्याचे कर्म आणि त्याचं नाम. यातून समजतं नामच अमर आहे. म्हणजेच वारकऱ्यांची पंढरपूर वारी. वारकरी घरदार सोडून पायी निघतात. त्यांच्याकडे पैसा नसतो, पण त्यांच्या ओठांवर नाम असतं. त्यांच्या चेहऱ्यावरचं समाधान हे सिद्ध करतं की खरी संपत्ती नामात आहे. साधा वारकरी व राजा यांची भेट. राजाने वारकऱ्याला विचारलं, तुला पैसा नाही, अन्न नाही, तरी तू आनंदी कसा? वारकरी म्हणाला, माझ्याकडे विठोबाचं नाम आहे म्हणून मी समाधानी आहे. तुमच्याकडे सगळं असूनही मन शांत नाही. या अभंगामधून निष्कर्ष दिसून येतो की मायेचे पदार्थ नाशवंत आहेत, पद प्रतिष्ठा नाशवंत आहे, पण विठोबाचं नाम नाशरहित आहे. आपलं मन विठोबाच्या चरणी लावूया, हाच तुकारामांचा संदेश आहे. अभंग आवडला असल्यास लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढचा अभंग आपण पुढील भागात पाहूया.